So hello guys, welcome to my new vlog. आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात झाली सुंदर अशा संध्याकाळी आणि आत्ता वाजले संध्याकाळचे जवळपास 5 वाजलेत आणि आपण आलो आहे आपल्या शेतावर, चाललो आहे आंबे शोधत शोधत, कारण आत्ताच जस्ट पाऊस पडून गेला आहे, तुम्ही बघितलाच असेल. आत्ताच जस्ट पाऊस पडून गेला आणि वारा पण सुटलेला, म्हणून बघायला आलो आहे की किती आंबे पडलेले भेटतात का आपल्याला. असाच आंब्याच्या शोधात शोधात काल पण रात्री आलेलो, काल बरेच भेटले, पण त्याचा ब्लॉग काय शूट केला नाही कारण रात्र झालेली आणि रात्र आलेलं मग काय एवढं विजिबिलिटी नव्हती, दिसत नव्हतं. पण आता आलो आहे दुपारी, म्हणजे संध्याकाळ झाले, बघूया कुठे पडलेले आंबे वगैरे भेटतात का. चला, एक आंबा ते भेटला आहे, पहिलीच बोनी झाली आपली. एक आंबा तर भेटला. आणि बघा अजून पण पाणी थेंब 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 पडतोयच आहे, कारण आत्ता जस्ट पाऊस थांबला आहे आणि परत पाऊस येईलच. हे बघा इकडे सगळा भरला आहे पाऊस, म्हणून पटकन एक राऊंड मारू आणि जाऊ. पाऊस पडला का परत जाऊ आणायला, परत येऊ आंबे आणायला. पिशवी पण घेऊन आलो आज. थांबा एक मिनटं, आज एकटाच आहे. चल, एक आंबा तर भेटला, बघूया आता अजून भेटतात का. आता आवाज आहे का मस्त असा सगळ्या पक्ष्यांचा वगैरे आवाज येतोय. बहुतेक कोणतरी राऊंड मारून गेलेलं दिसतंय, कारण आंबे तर काही दिसत नाही.
फक्त एकच आंबा भेटला, म्हणजे याचा अर्थ का कोणतरी माझ्या अगोदर पण राऊंड मारून गेलेलं आहेत ना. तरी पण बघूया, भेटला तर भेटला, नाही तर नाही. सगळे कच्चे आंबे आहेत, आता वाऱ्याने पडलेले. सगळे कच्चे आहेत. चला पुढं बघूया काय भेटतंय का. बघा इथं पण बरेच आंबे पडलेत, पण बहुतेक सगळे कच्चे आहेत. हे बघा सगळे कच्चे आंबे पडलेत, सगळे वाऱ्यामुळे पडलेत. आणि असा पाऊस मध्येच येतो, सगळे आंबे असे पडून जातात. हां हां, तेवढा एक भेटला पिक्का आंबा, टाकूया बॅगेत. तर मित्रांनो असाच पाऊस आधीमध्ये पडतो आणि सगळ्या आंब्यांची वाट लावून जातो. सगळे कच्चे आंबे पण पडतात, खायला काय नंतर भेटत नाही. पिके तर पडतातच पण कच्चे पण पडतात, कारण असा वारा पण असतो ना खूप. असं आंबे नाही भेटले, दोनच आंबे भेटलेत फक्त. बघूया तरी अजून जाऊया आपल्या आंब्यापर्यंत, जे भेटले तर भेटले, 3-4 बाद झाले. आता लवकर लवकर बघून जावं लागेल, कारण पावसाने पुन्हा एकदा वातावरण केलं आहे पावसाचं. पाऊस पडायच्या अगोदर जेवढे भेटेल तेवढे आंबे घेऊन घरी जायला लागेल. परत यायचं आहे, करवंदाला पण यायचं आहे. उद्या बघू, बहुतेक संध्याकाळी करवंदाला येऊ, त्याचाही व्लॉग आपल्या चॅनलवर येईलच. पण त्या अगोदर चॅनलवर कोण नवीन आला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. करवंदाचा पण ब्लॉग येईलच, कारण पाऊस पडला ना मग नंतर करवंद खात नाहीत, कारण नंतर ना त्यामध्ये किडे पडतात. म्हणजे असं बोलतात की पाऊस पडल्यानंतर खायचं नसेल करवंद नाही, कुठलेही फळं, पेरू वगैरे असेल काही असेल, पाऊस पडल्यानंतर खात नका जाऊ. आणि आपला हा रस्ता आणि रस्त्याचं आपले हे शेत तुम्हाला सगळ्यांना आता माहितीच झालं असेल. चला आता तिथे तर आंबे बघूया भेटतात का एक दोन. असं जाऊ आपल्या त्या झाडावर, तिकडनं ह्या झाडावर, इकडनं खाली इकडे ह्या झाडांवर येऊ आणि इकडनं मग आपल्या विहिरीच्या मधनं जाऊया.
सुंदरशा संध्याकाळचं वातावरण झालं मित्रांनो आणि मस्त असा पाऊस पडून गेला आहे आणि जरासा ऊन पण आलेला, मस्त असा मातीचा वास सुटला आहे आणि त्यातून आपण चालतो आहे आंब्यांच्या शोधामध्ये. आणि बघा त्या दिवशी या आपल्या आंब्यावर एक आंबा तरी शिल्लक होता, आता तोही दिसत नाही, तोही कोणतरी काढून नेला असेल किंवा पडला असेल, तोही कोणतरी काढून नेला. आणि आपला हा छोटा रोपटा, त्याच्यावरचे आंबे असे वाटतं का सगळे पिकलेले आहेत, पण पिकलेले नाहीत, त्यांचा कलरच तसा आहे. तर पण एक दगड मारून बघू, जर पिकलेला असेल तर पडेल. आणि खाली एक आंबा दिसतोय पडलेला, म्हणजे आपल्या आंब्याचा एक आंबा तरी, म्हणजे या आपल्या आंब्याचा पहिला आंबा भेटेल आपल्याला खायला. फायनली आपल्या आंब्याचा पहिला आंबा तरी आपल्याला यावर्षी खायला भेटेलच. बघूया तो चांगला असेल तर नक्कीच एक वलटा मारून बघतो मी. आता मित्रांनो सगळे आंबे काही पिकले नाहीत, एक आंबा फक्त भेटला आहे, तो बघू आता खाली जाऊन कसा आहे तो. बाकीचे काही पिकले नाही, फक्त ते उन्हामुळे असं वाटतात की पिकलेले आहेत, पण सगळे कच्चेच आहेत. मी एक आता काठी मारून बघितली, जर पिक्का असता तर लवकर पडला असता, पण पडत नाहीत, म्हणजे याचा अर्थ का अजून पण कच्चे आहेत. चला खाली जाऊन तरी बघूया आपला झोला घेऊन. आईने एवढी मोठी पिशवी दिली, आईला वाटला की आखी पिशवी भरून आंबे येतील. मी आईला बोललो, आई एवढी मोठी पिशवी? आई बोलते ही बास का अजून मोठी देऊ? नाही बोललो बास झाला, ही भरून आली तरी बास, भरण्याची अपेक्षा नव्हतीच. बोललो 2-4 तरी भेटले तरी बास होईल. हे बघा मस्त असा लाल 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 आंबा, आणि फायनली तो सुद्धा चांगला आहे. आणि फायनली आपल्या आंब्याचा आंबा भेटला आहे, मस्त लाल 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 लाल, आणि वास एक नंबर वास येतोय. आणि इथे सुद्धा एक आंबा पडला आहे, पण हा हिरवा आहे यार, पावसामुळे पडले आंबे परत. हा पण हिरवा आहे, हा पण हिरवा आहे. चला जाऊ द्या, हिरवे आंबे पण घेऊन ठेवू, लागतात कालवण वगैरे म्हणजे टाकायला. बाकी वाटतात आंबे एकदम पिकलेलं मस्त, पण काय करणार, पिकलेले तर नाहीच आहेत. बघूया चला पुढे जाऊन. तर मित्रांनो अजूनपर्यंत काय आंबा भेटला नाही आपल्याला, ते 3च आंबे भेटलेत. आता इथनं आपण खाली जाऊ आणि मग बघूया आंबे भेटतात का नाही. तर मित्रांनो फणस तर आहेत पण अजून पिकले नाहीत, या महिन्याच्या एंडिंगपर्यंत पिकतील फणस. आणि इथे वर पण आपला आंबा आहे, पण त्या आंब्याला काय आंबे नाही आले यावर्षी, म्हणून वर जाण्यात काय अर्थच नाही.
हे बघा, आता इथनंच खाली उतरूया आणि इकडनं आपण खाली जाऊ. चला. आणि आता पाऊस पडला ना तर दगड पण आता एकदम स्लिपरी झाले. समस्त संध्याकाळचं वातावरण झालं आहे बघा. चला आता बघू. इथं पण आंबा आहेत पडलेले, पण ते सगळे कच्चे आहेत. बघूया आता अवकाळी पावसामुळे असे डेटापासून आंबे तुटून पडतात कच्चे. हा वाटते पिकलेला असेल. हो, हा पिकलेला भेटला. हे बघा किती खाली आंबे आहेत. हे बघा, हे बघा. पण काय करणार, सगळे हिरवे आहेत. पिक्के असते ना तर एवढ्या खालचे आंबे असे राहिले नसते. हे बघा बिटकी. हे बघा, जर ते पिक्के असते ना त्यातला एक पण नसता राहिला. तर मित्रांनो मला असं वाटतं की जास्त आता फिरण्यात पण काय अर्थ नाही, कारण पाऊस पण येतोय. बघूया आता हा एवढा पाऊस पडून जाऊ दे, मग तो जेवल्यानंतर रात्री एक राऊंड मारू. बघू भेटले तर भेटले आंबे 2-3 तरी खायला. तर मला का असं वाटत नाही आता पाऊस, सॉरी मला का असं वाटत नाही फिरण्यात काय अर्थ आहे. चला आता जाऊया. आणि माझ्या पाठी बघू शकता तुम्ही कसं ढग मस्त खाली आलेत सगळे. आणि हे असं आपल्याला कोकणामध्येच बघायला भेटतं. चला आता इथनं अजून माझा झोला फाटला. चला आता इथनं अजून 2-3 झाडं आहेत ती बघू, मग जाऊ पलटी मारू डायरेक्ट घरी, कारण मला तर वाटत नाही अजून आंबे कुठे भेटतील. हे बघा ढग कसे आलेत खाली पावसामुळे. चला आता येताना आपण इकडनं आलो, आता इकडनं जाऊन बघूया ह्या दोन आंब्यांखाली काय भेटतोय का आपल्याला. हां इथे एक भेटला आहे, चांगलं आहे का खराब आहे काय माहीत. हा पण हिरवा आहे. आज पिक्क्या आंब्यांपेक्षा कच्चेच आंबे जास्त बघायला भेटलेत पावसामुळे.
फायनली करवंद भेटली. बघूया यावर्षीची पहिली करवंद खाऊन. हा कच्चा आहे आणि पाणी पडलं बघा यांच्यावर. यावर्षीची पहिली करवंद एक नंबर गोड आहेत. आता कंट्रोल नाही होणार. आत्ताशी पिकायला लागलेत करवंद हळूहळू. असंच असं एकदा करवंदाची जाल भेटली ना चांगली, एकदा करवंदाची जाल भेटली ना चांगली गोडवाली का कंट्रोल होत नाही. असं वाटतं की इथं थांबावा आणि पाहिजे तेवढं खाऊन जावा. जेव्हा पोट भरल तेव्हा मग निघायचा प्लॅन येतो, नाही तर नाही. हा बघा, आत्ताशी करवंद पिकायला लागलेत, सुरुवात होते हळूहळू. अरे जेवढे तुम्हाला दिसत ना लाल लाल हिरवी हिरवी, ते सगळे आता 2-3 दिवसानंतर असे काले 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 होतील. कोकणचे काले मैना. घेऊया आता पटापट काढून, मग जरा जाऊ घरी. बघा, चला तर मित्रांनो, आता चाललो आहे घरी आणि हा ब्लॉग आपण इथे एंड करूया. ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. आणि असेच आपले ब्लॉग येत राहतील, कारण गावी असल्यामुळे कंटेंट खूप आहेत आणि टाईम पण खूप आहे, म्हणून असे डेली आपले ब्लॉग चालूच आहेत. चला तर आता उद्याचा ब्लॉग पण आपला येईलच लवकरच. बहुतेक उद्या मी करवंद काढायला जाऊ शकतो किंवा येईल असेच इंटरेस्टिंग ब्लॉग आपले येतच राहतील. चला तर आता गरम पण खूप होते, कारण पाऊस पडला ना, असा मध्ये पाऊस पडला ना का मग गरम खूप होतो. आता जातो घरी, फ्रेश होतो, चहा वगैरे पितो आणि भेटतो डायरेक्ट तुम्हाला आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला तर आता हा ब्लॉग आपण इथे एंड करूया. Bye bye.